उतरू दे की चांगली.
कशा?
उतरली का आता? उतरली का?
पाणी कशा वाजायला लागली तो?
हा, उतरू दे की मग, उतरू दे की मग, उतरू द्या म्हटलं.
पाणी कशा वाजायला लागली? जरा नाटक करू नको काय लय येड.
कोण नाटक करू नको, कोण नाटक करू नको.
मला खाली झोपायचं असतंय, खाली तू नाही झोपत.
हा उतरली का?
कोण केलंय?
नाही उतरली का आता?
केलंय कोण?
आता उतरली का?
जरा लवकर दरवाजा उघड नाही तुझं.
ऐ, असं ढकलायला काय झालंय? मूत पिऊन आलेत का काय?
जरा नीट बोल, ती मूत पिऊन.
हा काय नीट बोल. ह्यांची तर रोजचीच नाटकी चालू झालीत. रोज रात्री 11-12 वाजता घरी येतात ते कामावरनं, आणि आल्यानंतर पण नीट घरी येत नाही ती, डायरेक्ट कॅमेरा चालू करूनच येतात आणि घरामध्ये आल्यानंतर इकडे तिकडे मोबाईल लपवून ठेवतात. आणि रागाच्या भरात माणूस बोलतोच ना काय पण शब्द, तीच तुम्हाला सगळ्यांना ना दाखवतात माझा काय चेहरा आहे, मी रागात काय काय बोलते, ही सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण माझं कसं आहे ना, कॅमेरा समोर पण माझं हीच रूप आहे आणि कॅमेरा नंतर पण तीच आहे. काय मला कोणाला दाखवायचं नाही की मी कशी आहे आणि मी चांगली आहे, मी काय वाईट आहे. मी जिथं कोण चुकतं मला तिथं बोलायची सवय आहे मला. तसंच हे चुकतात आणि म्हणून मी यांना रागाच्या भरात काय ना काहीतरी बोलते. पण यांचं कसं आहे ना, माझा चेहरा आहे ना समोर जगाला सगळ्याला दाखवायचं आहे, मी चुकीची वागते, मीच कशी आहे, ही सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि ही काय आहेत ना, म्हणून मुद्दामून मी आज मोबाईल चालू ठेवणार आहे आणि मुद्दामूनच आज मी व्हिडिओ चालू केलाय. कारण की सकाळी मी हे कामाला चालले होते ना, तेव्हा मी यांना म्हटलं होतं की मोबाईल घरी ठेवून जायचं, कारण की यांनी माझा मोबाईल फोडला ना, म्हणून मी त्यांना म्हटलं तुमचा मोबाईल घरी ठेवून जावा. तर रागाने मोबाईल घरामध्ये फेकून गेलेत, कारण की त्यांना कामावर जायला उशीर होत होता. मला माहिती आहे आता पण ते रागानंच येणार असणार आहे, म्हणून मला तुम्हाला आहे ना ह्यांचा खरा चेहरा दाखवायचा आहे. हा माणूस आहे ना कॅमेरा नंतर कसा वागतो ना तुम्हाला पण कळू द्या ना. आलेत वाटतं. कॅमेरा मी इथं कुठेतरी लपून ठेवते. कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
जरा लवकर दरवाजा उघड नाही तुझं.
ऐ, असं ढकलायला काय झालंय? मूत पिऊन आलेत का काय?
जरा नीट बोल, ती मूत पिऊन आलं तसलं बोललो का?
हा काय नीट बोल. मग असं ढकलायचं का? हा
असं ढकलताय मग दरवाजा उघडा एवढा उशीर करायचे.
वेळ लागतो, वेळ लागतो.
अजून कोण आहे कोण आहे काय? कोण आहे कोण आहे काय?
मग धान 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 दरवाजा खोलतोय. ओ यो धान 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 दरवाजा वाजवते म्हटलं काय बोलायचं माणसाने? हा
माझा मोबाईल सकाळी ठेवून घेतलाय ती घेतलाय.
मग घेणार ठेवून. यो यो तू हो घेणार ठेवून.
काय काय झालंय?
मग काय करायचंय? मोबाईल मध्ये काय आहे का लपडी बिपडी? मोबाईल घरामध्ये ठेवला तर काय प्रॉब्लेम होतोय?
बघितले ना आज सकाळपासून बघितलं. आज सकाळ
काय नाही, काय नाही.
ये चल चल ये इकडे बाबा चल.
चल ये इकडं.
असलं वागण्यानंतर पोरगी पण येई नाही तुमच्याकडं. जा मोबाईल लावून देते, जा जा बघत बस. नाटकी जरा बास करा तुम्ही, नाटकी बास करा.
जरा नीट बोल.
जी मूत पिऊन आलेत ना ती बास करा.
काय काय मूत कोण पिऊन आलंय?
असलं असलं ए हा काय तुमच्यामुळे ती पोरगी घाबरायला लागली.
कोण मूत पिऊन आलंय? कोण मूत पिऊन आलंय?
काय पोरगी घाबरायला लागली, जर नीट वागा. काय वागतोय ना, काय वागतोय ना ती बघा आधी.
नीटच वागतोय काय? नीटच वागतोय. हा,
जर नाही नाही नाही
जर त्या बारीनं मला चुकीचं, जर त्या बारीनं
चुकीचं वागताय म्हणूनच ना. आता ही दारू बिरू प्यायची पण नाटकी सुरू केलीत का?
काय चुकीचं? कोण दारू प्यायची नाटक सुरू केली?
हा तुम्ही तुम्ही होय म्हणून असं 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 डुलताय काय?
कोण पिलं? खोटे खोटे आरोप लावून नको तू माझ्यावर. काय खोटे खोटे कोण तुला लागलो?
हा होय
नीट नीट थांबलोय. दिवास पिलं पिलं वाटतंय तुला?
हा
हे शांत बस गारो, बस शांत. चल चल ये इकडे, चल ये चल ये चल.
पोरगी पण घाबरायला लागली आपण वागण्यात ह्याच्यातच.
अगं तुझ्यामुळं सगळं येवा लागले.
माझ्यामुळे काय झालंय?
काय तुझं टेन्शन आहे मला? तू माझ्या घरच्यांना एक तर हाकलली ते हाकललं.
काय टेन्शन आहे माझं? मी घरात चलना हकललं का स्वतःहून गेलेत का? मी कोणाचं बोरी बिस्तारा बांधून बाहेर फेकलं नाही कोणाचा.
ते तू लायकीत राहा नीट तू.
हा लायकीत माझी लायकी माझी आहे, तुमची लायकी तुम्ही बघा.
काय
काय प्रत्येक वेळा रोज रोज काय भांडण?
काय कोणती कोणती तुझा भाऊ आहे का?
हा
त्यांनी जे मला फोन करून धमकी दिलता ना काल, काय नाही तुला, तू माझ्या बाई.
काय धमकी दिली? काय धमकी दिली? उगं खोटं खोटं बोलते. माझ्या समोर तर दिली नाही, माझ्या समोर तर दिली नाही धमकी.
हा,
खोटं खोटं बोलते काय?
त्याच्यात जर का खरा दम असेल ना तर माझ्यासमोर ये म्हणा.
हा हा होय काय दम असेल तर.
काय दाखवतो काय असतं बघ त्याला. हा,
तुमच्यासारखी नाहीत माझ्या घरातले, त्यामुळे माझ्या घरच्यांना तर तुम्ही बोलूच नका आणि मध्ये ओढूच नका.
मध्ये ओढू नका म्हणजे त्यांनी मला फोन करून बोलायचा काय संबंध?
हा बोलणार बोलणार तुम्ही माझ्यासोबत असं वागताय म्हटल्यानंतर ना.
काय असं वागताय तू?
हा काय मी काय ही आहे का?
वागलेलं दिसत नाही तू, चुकीचं वागलेलं दिसत नाही.
काय मी चुकीचं वागत नाही, मी जी वागते ना ती बरोबर आहे.
त्याची बायको त्याच्या आईबद्दल बोलल्यानंतर ती ग बसणार आहे का?
हा
ते असं हाता त्या बायको पैसे असं बसणार आहे?
माझा माझा भाऊ असं वागतच नाही, असं पिऊन तर येत नाही घरामध्ये.
हा हा असं करत असणार. नीट बोल काय?
नाही माझा भाऊ आहे ना नीटच वागतो.
हा, नीट बोल. पिऊन कोणाला नाही.
माझा भाऊ काय माझ्या वहिनीला मारत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरच्यांचं तर काढूच नका.
तेच सगळ्यांच्या कसं ना, सगळ्यांच्या घरात असतं सगळ्यां.
माझ्या घरच्यांची तर बरोबरीची तुम्ही आहे पण नाही.
ए तसलं बोलणं बरोबर दिलं पाहिजे.
अय काय हा काय
तुझ्यावर मी आज हात उचलणार नाही.
होय होय का आज काय?
हम्म? हात नाही उचलणार तुझ्यावर. हम्म? नाही, तुला पद्धतशीर दाखवतो काय असतं काय नाही ते.
होय काय पद्धतशीर दाखवतो?
जरा नीट राहा, लायकीत राहून बोलत जा.
हा लायकीत राहून मला मारायला अंगावर येणार ना तर मी करणार तसं.
काय तसं धक्का बिक्का बोल, धक्का बिक्का देत जाऊ नका अंगाला तसलं काय. हा, तसलं अंगाला धक्का बिक्का लावायचा नाही.
हो नाही नाही मला मारायला अंगावर येणार ना तर मी असं वागणार. कारण की आहे ना काय संबंध म्हणजे तुम्ही मला मला मारायला अंगावर येणार म्हटलं मी काय असं गपचूप बघत बसू का?
तुम्हाला हात लावायचा काय संबंध? हम्म? कोण तुला मारायला अंगावर आलोय तुला काय?
हा मग काय ही काय असं अंगावर येते?
अंगावर येत नाही काय?
मग काय करताय? मग काय करताय?
अंगावर येत नाही, फक्त असं पुढं आलोय मी.
कशाला मग लांबून बोला की काय बोलायचं ते लांबून बोला.
ढकलाय का लागली तुम्हाला?
मी काय बहिरी बिरी नाहीये.
ढकलाय का लागली तुम्हाला?
आल्याला पर असं गळा दाबायचा.
तू तसलं कशा
आता मी दाबू का? मी आता दाबू का गळा? पोरगी आहे.
तुला मी नीट नीट सांगतोय, त्याच्यामुळेच पोरगी आहे म्हणूनच गपचूप बसलोय.
हा, पोरगी आहे. गपचूप बसलो.
हां, पोरगी नसते ना मग दाखवलं असतं हातात तुझ्या, काय दाखवायचं ते दाखवलं असतं.
काय दाखवलं असतं? होय.
इतक्या दिवस गप आहे ना, त्याच्यामुळे पाक डोक्याला बसून ही करायला लागले.
मी तुमच्यासोबत जी वागते ना ती एकदम बरोबर वागते. जी तुमच्या तुम्ही ह्याचीच आहेत, ह्याच लायकीचे आहेत तुम्ही.
कशाचे आहेत? काय लायकीचे?
मी तुमच्यासोबत जी वागते ना ती बरोबर वागते. मला असं वाटत होतं की बाबा जाऊ दे, या माणसाला चार घास करून तर चारलं तर काय होणार नाही, पण तुम्ही तुमचे खरे रंग आहेत.
ए ते तसलं तुझ्या जेवणाची गरज नाही मला.
हा हा, मग तीच म्हणते ना.
येतोय बाहेर खाऊन, खंबीर आहे मी, खंबीर आहे मी माझी मला खायला.
हा, मग कशाला एवढत असता सदा ना कदा?
हा काय होत असतं,
हा, खायला देत नाही, कपडे धुवत नाही, ही करत नाही.
कोणी होत बिवत नाही, काय कोणी होत बिवत नाही. तसलं ती मला बोलत जाऊ नको तू.
काय मला बोलत जाऊ नको.
लय जरा जी बोलते ना, जी गोष्टी करते ना, ती लिमिटमध्ये राहून.
माझी लिमिटमध्ये, मी लिमिटमध्येच आहे.
काय आहे ते
तुम्ही बघा लिमिटमध्ये आहे का?
हां लिमिटमध्येच आहे.
तुम्ही धरते पार ना माझ्या घरच्यांची काढता पार. हा,
तुझ्या घरच्यांची नाही अजून, त्यांची कुठं काढू मी अजून, कुठं काढू?
होय, जरा काय बोलते ना हिशोबात बोला.
हिशेबातच आहे. हां हिशेबातच बोलतोय.
चढली वाटतं जास्त, जास्त चढली.
नीट बोलत असलं ती चढली आणि बिडली बोल नको मला.
अय, लातबीत मारू नका ना, खप्पा दिशीन घालीन.
काय
कळणार पण नाही हो, दुसऱ्या दिवशी कळणार पण नाही कोण मारून गेलं म्हणून.
दाखव घालून, हात लावून दाखव की ते तू म्हणते ना लाथा घालणार काय.
हा, हात लावून दाखवती. खरं खरं डोक्यात जाऊ नका. आज हा हाय त्या तेवढी दे ना, खरं मी मारून बिरन.
हां
हा, सगळा राग आहे ना ती आता काढन आणि दुसऱ्या दिवशी विचार करत बसणार कोण मला मारून गेलं म्हणून.
पाय मोडून टाकीन इथनं, गुडघ्यातनं पाय काढीन लय.
पाय मोडून टाकीन. दम लागतो तेवढा, तेवढा दम लागतो.
हां तू माझा दम बघू नको.
तुम्ही एक पिऊन येणार आणि मी जास्त करणार काय?
कोण पिऊन आले?
ऐ ऐ ऐ, तसलं करू नका.
कोण पिऊन आले? उगा आता डोकं फिरू नको, चल जा झोप तुझ्या तुझ्या इथं, मला पण झोपू दे.
हा, काय झोप तुझ्या तुझ्या इथं?
झोपायचं नाही ना मी वरती.
मग तुम्ही पिऊन येणार आणि मी जास्त करणार काय?
नको. कोण पिऊन आले?
ऐ ऐ ऐ, तसलं करू नका.
कोण पिऊन आले? उगा आता डोकं फिरू नको, चल जा झोप तुझ्या तुझ्या इथं, मला पण झोपू दे.
हा, काय झोप तुझ्या तुझ्या इथं?
झोपायचं नाही ना मी वरती.
मग पडा की पालते इथं.
झोपतोय की मग, झोपतोय की मग, माझ्या माझ्या ठिकाणी मी योग्य आहे.
हा, म्हणूनच म्हंटल. हा हा, योग्य ते योग्यच, किती योग्य आहे माहिती.
हां
पिऊन येणार आणि चार शब्द मोठे मोठे बोलणार.
हा रो ये चल, ये चल पापाकडे ये का, चल पापाकडे ये आपल्या, चल ये.
तिला पण कळून चुकले कोण कसं आहे आणि कोण काय नाही.
ए चल निघ, समोर थांबू नको.
काय निघ निघ तसलं बोलू नका. 10 वेळा निघ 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 निघ.
कसं आहे ना, ह्या अशी माझ्यापाशी बुकणारी कुत्री भरपूरच कानापाशी बुकून गेली माझ्या काय.
कसं आहे? हो, त्यामुळे आज फक्त एक दिवस फोन ठेवला नाही की लगेच पिऊन आले की पाक माणूस.
हा ते तसलं मला नको सांगू तू. चल निघ, ए चल निघ, चल निघ. कोण पिऊन आले?
नाही, मोबाईल ठेवून आला तर एवढा गम मध्ये गेला माणूस की पाय डायरेक्ट पिऊन आलाय.
तुझा ते तुझा बाप भाऊ पित असेल.
माझा भाऊ पित नाही आणि तमाशा करत नाही असं घरात.
हा ते तसं कोण तमाशा केलाय?
तुम्ही करताय जगाला तमाशा, तुम्ही करून दाखवताय.
चल निघ ए. चल
कोण निघ.
हा.
चल.
तोंडावर पाणी अशी फेकून मारीन ना. किती पिली आहे ना, किती पिली आहे ना ती पण कळल.
दम लागतो दम. हम्म?
किती पिले ना तेवढं कळल.
पाणी जर का ओतलं आई शपथ लय बेकार मारेन मी.
हा, काय मारेन?
काय?
प्या पाणी म्हटलं, पाणी प्या आणि उतरा.
ते तसलं अंगावर बाटली बिटली फेकू नको काय, नीट जरा लायकीत राहा. मला मला जेव्हा घ्यायचंय पाणी तेव्हा मी पिल, जेव्हा मला पिऊ वाटेल तेव्हा मी पिल.
लायकीत राहा, लायकीत राहा. होय.
हा, तसलं मला
असं असं तुम्ही आहे ना, नाही हे उतरणार नाही तुमची. तुमची कशी उतरते ना दाखवते तुम्हाला.
खरंच मार खाशील, मार खाशील.
हा.
गप्प बस काय, गप्प बस.
काय गप्प बस?
ते तसलं ते हे करू नको नाटक हा काय.
उतरू दे की चांगली.
कशावर
उतरली का आता? उतरली का?
पाणी कशा वाजायला लागली तो?
हा, उतरू दे की मग, उतरू दे की मग, उतरू द्या म्हटलं.
पाणी कशा वाजायला लागली? जरा नाटक करू नको काय लय येड.
कोण नाटक करू नको? कोण नाटक करू नको?
मला खाली झोपायचं असतंय, खाली तू नाही झोपत.
हा, उतरली का?
कोण पेलंय?
नाही उतरली का आता?
पेलंय कोण?
आता उतरली का? नाही मागा धरणं आता उतरली असन.
अगं पेलेल्या माणसाचं उतरत उगा आता काय पण बडबडू नको.
हा. होय.
उतरली का उतरली का, फालतू मला काय लावलं हे असला
हा, वास असाच येतो का मग? हा.
व नाही ती नाटकी करू नको.
कोण नाटकी करते? खोटं बोलायचं बास करा.
एक काम कर, तू पुसून घे सगळं.
बायांचा नाद होता माहिती होता, पण आता दारूचा पण नाद लागला हे माहित नव्हतं खरंच.
काय तू पण पिले दारू.
ए चल, ठेवा गपचूप तिथं बाटली.
काय तर उगाच नाटकी फालतूपणा करायचा उगा. कोण दारू पिऊन आले?
हा.
कोण दारू पिऊन आले?
येड लावतोय का मग मला?
मग कोण येड लावले तुला?
हा, नाही नाही, बायांचा नाद आहे बस, तेवढाच नाद ठेवा, दारूचा नाद सोडा.
जरा ही कर जरा नीट. कोण दारू पित नाही इथं, गर्दान इकून बस चाल.
घरदार पार इकून बसतान.
तू मला नको शिकवत असलं.
कोण शिकवत पण नाही. घ्या पुसून स्वच्छ.
खरंच आता मार खाशील लय बेकार.
हा, मार खाशील तेवढंच येते, मार खाशील, मार खाशील.
काय व पुरगी म्हणून पुरीसमोर गपचूप बसतोय उगं, दररोजचा तमाशा नको ती उगं.
हा, बघितलं की, बघितलं की आल्या आल्या दरवाजातून खोलल्या खोलल्या बरोबर नरडा दाबला होता की.
बरोबर आहे, रागात होतो म्हणून ते दाबलं.
हा, रागत होतो.
जर नीट राहत जा.
ती चादर ठेवून ती घ्या, ती तुमची, ती नाही.
मी खाली हातरणार आहे.
नाही.
ही जी वल्ल केलं ना मी खाली हातरणार आहे चादर.
पिण्याच्या नशामध्ये विसरला माणूस कुठलं काय कोणाचं आहे.
हे कोण पिले? कोणाला सारखं
तुम्ही पिलाय दारू. अय, 10 वेळा अंगावर येऊ नका.
ते तसलं पिलं बिलं करू नको काय.
हा, 10 वेळा अंगावर येऊ नका मारायला.
हा,
हा.
जरा नीट जरा राहा.
माहितीच होतं तुमची हीच आहे.
हम्म.
तुमचा खरा चेहरा आहे ना आता मित्रांनो, ह्या माणसाचा खरा चेहरा हाच आहे. मला माहिती होतं या माणसाला ना बायांचा नाद आहे, पण ही दारूचा सुद्धा नाद आहे ही मला माहित नव्हतं.
हा, खोटे खोटे आरोप लावू नको. दारू पिणारा माणूस असं असतंय काय? हा, दारू पिणारा माणूस असं असतंय.
आतापासून ही माणूस बेवडं पण झाले.
हम्म.
आता ही रोज हा माणूस घरी येणार, तमाशा करणार दारू पिऊन. हीच आहे फक्त यांचं तेवढंच.